नमस्कार, मी शामराव मोकाशी. आज आपण ठाण्यामध्ये आहोत की ठाणे जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी आता मराठी म्हणायचं नाही, भैयाजी म्हणत बसायचं नाही. आणि रिक्षाचं परमिट हे स्थानिकांचंच आहे, त्यांना अधिकार आहे. पण नुसतं आपण म्हणत असतो की आम्हाला देत नाहीत, आम्हाला देत नाहीत, पण तुम्ही RTOला जावा, तुमच्याकडे लायसन, बिल्ला, Aadhaar card, PAN card, police report असला की तुम्हाला ते परमिट मिळतं. ह्याच्यासाठी 15 वर्षाचा दाखला लागत नाही, पण बिल्ला काढताना मात्र 15 वर्षाचा दाखला लागतो, त्याशिवाय तुम्हाला बिल्ला दिला जात नाही, हे मात्र लक्षात ठेवा. ठाणे जिल्ह्यातील सर्व मराठी रिक्षावाल्यांनी आपलं स्वतःचं परमिट काढा, स्वतःची गाडी घ्या आणि स्वयंरोजगार हा तुम्ही करा. आता इथं कुठलंही काम राहिलेलं नाही, नोकऱ्या राहिलेल्या नाहीत. आणि मग आता करायचं काय, आपण कुठं जायचं? नुसतंच आपण म्हणतोय की इथं भैयांना परमिट दिली जातात, भैयांना दिली जातात, मग आपण का काढत नाही? जावा ना RTOमध्ये, पैसे 5 पैसे लागत नाहीत. जर तुमच्याकडं ते पैसे जर मागत असतील तर ह्या व्हिडिओखाली जर कुठला अधिकारी तुम्हाला पैसे मागत असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली प्रत्येकानं कमेंट करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा, त्याच्यातूनच तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि त्या माहितीप्रमाणे तुम्ही काम करत राहावा. पण तुम्ही जरूर कमेंट करा. कमेंट जर तुम्ही नाही केली तर हे तुम्हाला लुटत राहणार आहेत. तुम्हाला परमिटसाठी 10 पैसे लागत नाहीत. तुमच्याकडे पोलीस रिपोर्ट हवा आहे, 500 रुपयाचं ऑनलाईन केलेलं हवं आहे, ते पावती असते ती हवी आहे, Aadhaar card, PAN card, licence, बिल्ला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हव्या आहेत. ही परमिटसुद्धा न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, हे मात्र कोणी विसरू नका. आणि नुसतंच आपण म्हणतोय भैयांनी परमिट काढली, परप्रांतीयांनी काढली, मग आपण काय करतोय, आपण का काढत नाही? का नुसतंच म्हणत बसायचं? काढा बिंदास परमिट, काय व्हायचं ते होऊन द्या. पण पुन्हा बंद झाल्यावर मात्र म्हणतील अरे भैयांची संख्या लई वाढल्या, वाढून द्या ना तुमची. दररोजची प्रत्येक RTOमधनं 100-100 परमिट निघून द्या, काय होत नाही. जे माफिया गुंडा आहेत त्यांच्या 50-50 100-100 गाड्या आहेत, नोकरीवाल्याच्या गाड्या आहेत, त्यांना ड्रायव्हर मिळणार नाही, सडून जातील गाड्या, जाऊन देत ना. तुम्ही म्हणशील आता मग बँका डुबतील, तो बँकवाला आणखी तो परवानाधारक बघून घेईल. त्याच्यासाठी मराठी लोकांच्या समोर आता हाच पर्याय आहे, नुसतं म्हणायचं नाही भैया भैया मराठी मराठी. तुम्ही जाणार कुठं कामधंदा नसल्यावर? काढा जावा परमिट, बिंदास काढा, रिक्षाचं काढा, टॅक्सीचं काढा. तुम्ही हा मनात विचारच आणू नका लय गाड्या झाल्या तर व्यवसाय होणार नाही. व्यवसाय तर तुमचा चांगलाच होणार. जे करत नाहीत, जे नोकरीवाले आहेत त्यांच्या गाड्या जाग्यावरती थांबतील आणि जाग्यावरती सडतील. राहिला प्रश्न काय, बँकेचं कर्ज डुबल, डुबून द्या. बँकवाले आणखीन सरकार बघून घेईल, ते बँकवाले बी तसलेच आहेत, पैसे खाऊन लोन देतात. ते गुरु जाने हे जाने, काय करायचं आहे आपणाला? तर सर्व मराठी लोकांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बी पाहत राहा रिक्षावाल्यांनो. जर तुम्हाला कायद्यातली खरोखरच माहिती पाहिजे असेल आणि तर तुम्ही त्या पद्धतीने काम केलं ना तर तुमची लूटमार काहीसुद्धा होणार नाही. आणि बिनधास्त बोलायचं साहेबाच्या पैसे, कशाला पैसे लागते, काहीसुद्धा लागत नाही तो.
हे खाली ह्यांची नाटकं असतात गुरु लोकांची. कोणाला विचारायचंच नाही. ऑनलाईन अर्ज करायचे, 500 रुपये भरायचं, Aadhaar card, PAN card, police report तुम्ही कुठनं बी ऑनलाईन करू शकता. आणि पोलिसांचा रिपोर्ट आला की जायचं, मग काढून घ्यायचं. तुमच्या आहे ना लायसन बिल्ला, लायसन बिल्ला नसला तरी तुम्ही काढू शकता, पण बिल्ला काढताना मात्र तुम्हाला 15 वर्षाचा दाखला लागणार आहे. ज्याशिवाय मग तो मराठी असून द्या, कोण बी असून द्या. आता हे काय UPवाल्यांना कशी परमिट मिळते? ते बनावटच दाखले आणतात, मुंबई शहरातले सगळे दाखले आणतात, कुठनं बी 5-5 हजार रुपये देणारे टोळकी आहेत, ते आणतात. म्हणून आपण बसायचं आहे का? आपण परमिट काढायचं नाही का? आपण कुठे जाणार आहे? हे मराठी लोकांनी, मराठी रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर उगाच आपलंच म्हणत I I I आता धंदा नाही, धंदा नाही, काय करायचं ना आता, काय आम्ही काय करायचं, ते भैयांनी वाट लावली. अरे भैयांचं सोडून द्या, तो वाट लावल नाही तर काय बी करेल, नाही तर तो गाडी खाडीला सोडून जाईल. त्याचा कशाला विचार करायचा आहे? तुम्ही जरूर परमिट काढा, संधी घालवू नका. आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे. नुसतं मराठी मराठी म्हणण्यापेक्षा तुम्ही तात्काळ परमिट काढा जावा. आता चालू आहे तोपर्यंत. हेही कोर्टाचं मॅटर आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं तुम्हाला एवढी संधी आहे, ते तुम्ही काढा. नाहीतर भूमिपुत्रांचे परमिट आहेत, हो काही जास्त आहे तो त्यांना द्यायचे असतं, दुसऱ्याला देताच येत नाहीत. पण हे लाचखोर लोक आहेत ना तिथं. आणि सगळे गुरु त्या RTOमध्ये तरी कोण आहे? सगळे पाहिला गो गुरु भैया जे तोबरावर पान खातात, साहेब बोलतात कितना पैसा, हजार हजार रुपये लाच देतात एका एका सहीचे त्यांना. त्यांना काय आहे तेव्हा? हे खोटंच चाललेलं असतं सगळं. पण तुम्ही घाबरू नका, तुम्ही मात्र प्रत्येकानं परमिट काढा, हसू नका, नुसतं मराठी मराठी म्हणू नका. तुमच्या हातात अजून दिवस आहे, तुम्ही पट्टापट काढायचं म्हणलं तरी हे एका 2 तासातच परमिट मिळतं RTOला. डायरेक्ट 2-4 सह्या असतात साहेबाच्या घ्यायचं, डायरेक्ट साहेबापाशी जायचं, दे म्हणायचं मला प्रिंटआउट काढून. 4 सह्या झाल्या की झालं, त्यात काय आहे तेव्हा? ओरिजिनल कागदपत्र बी घेऊन जायचे, त्याचे झेरॉक्स कॉपी घेऊन जायचं आणि आपला पोलीस रिपोर्ट वगैरे हा मात्र पाहिजे तुमच्याकडं. दाखला बिकला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. नाहीतर नुसतं म्हणायचं नाही तिथं काय झालं माझ्याकडे कागद नाही. हे सगळं प्रोसिजर करून जावं. मग ते ठाणा RTOमध्ये जावा, विरार RTOमध्ये जावा, बोरिवली RTOमध्ये तर काय त्यांची गुरु लोकांची नाटकं आहेत. 15 वर्ष दाखला पाहिजे, 15 वर्ष कशाला पाहिजे तुम्हाला दाखला? अरे ज्या आदेश स्पष्ट लिहिले, बिल्ला काढताना दाखला दिलेला आहे, त्याच्यामुळे आता मागू नये. यांना कशाला दाखला पाहिजे पैसे खाण्यासाठी? आणि कोण कुठला अधिकारी जर तुम्हाला पैसे मागत असला ना, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी त्यांच्या पाठीमागं अँटी करप्शनच लावतो सगळं, त्यांना पकडून देऊ आपण. जाऊन द्या, 5-50 अधिकारी सस्पेंड झाले तर काय आपल्याला भ्यायचं काम आहे तेव्हा, होऊन द्या. तर धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.